राज्याच्या आदिवासी विकास मंत्री डॉ. अशोक उईके यांचा नंदुरबार जिल्हा दौरा. स्वर्गीय दीपाली चित्ते यांच्या सांत्वनपर भेट घेतली. दीपाली चित्ते यांच्या खून करणाऱ्या आरोपींवर मोकक लावण्याचा प्रयत्न करणार. दीपाली चित्ते हिच्या कुटुंबासोबत आदिवासी विकास विभागातून सर्वत्र मदत करणार. शहादासारखी घटना महाराष्ट्रात कुठेही घडणार नाही याची दक्षता घेणार, तर येणाऱ्या काळात रौद्ररूप धारण होणार आहे. राज्यातील आदिवासी आश्रमशाळा येत्या 6 महिन्यात दर्जेदार होतील. राज्यातील प्रकल्प अधिकारी आश्रमशाळा दत्तक असा प्रयोग राबवला जाईल. राज्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुका लवकरच होतील असे संकेत आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी दिलेत. राज्यातील मुख्यमंत्री आणि दोघी उपमुख्यमंत्री म्हणून लवकरच पालकमंत्र्यांचा निर्णय घेतील. राज्यात गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आल्यापासून राज्यात गुन्हेगारी कमी झाली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
दिनांक 29 डिसेंबरला मुस्लिम कुरेशी या व्यक्तीनं आमच्या जनजाती परिवारातल्या पावरा समाजाच्या बहिणीचा खून केला. ही बाब अतिशय गंभीर आहे. त्यामुळे आम्ही आज आदिवासी समाजाच्या पावरा समाजाच्या मुलीनं गोतस्करी करणारा व्यक्ती, अवैध व्यवसाय करणारा व्यक्ती, दारू पुरवठा करणाऱ्या व्यक्तीनं हे तुम्ही जे व्यवसाय करत आहे हे चुकीचे करत आहे, गोतस्करी करू नये अशा प्रकारचा तिनं शब्द बोलल्यामुळे, त्यांना थांबवण्याचे प्रयत्न केल्यामुळे, विरोध केल्यामुळे आमच्या बहिणीचा खून केला, हत्या केली. त्यामुळे आज शासनाच्या वतीनं शासन म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी पोहोचलो. तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती असल्यामुळे त्याच्यावर तात्काळ मोकासारख्या केसेस लावण्यासाठी, तपासणी करून लावण्यासाठी प्रयत्न 100% करू. परिवाराला भेट दिली. अतिशय गरीब कुटुंब आहे, लहान मुलगा आहे. त्या मुलाला शिक्षणासाठी विभागाच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न आम्ही 100% करणार. परिवारावर झालेला अन्याय जो आहे तो दूर करण्याच्या अनुषंगाने आम्ही गांभीर्याने घेतलं. 100% आम्ही त्यांना मदत करू, सहकार्य करू.
सर,
मुस्लिम कुरेशी सारख्या दहशती वातावरण निर्माण करणाऱ्या व्यक्तीनं खून करणं हे महाराष्ट्रासाठी सुद्धा चांगलं नाही, या परिसरासाठी चांगलं नाही. भविष्यात असा प्रकार घडणार नाही यासाठी एक उग्र रूप धारण महाराष्ट्रात होईल याची तुम्हाला शाश्वत करतो.
सर, पण राज्यातील